थायरॉईड म्हणजे नेमकं काय?
तिघांचं असं मेळ होऊन ते पी सी ओ डी तयार होतं.
थायरॉईड आणि पी सी ओ एस किंवा पी सी ओ डी ह्याचा संबंध, त्याचा गर्भधारण धारणेवर नेमका कसा परिणाम होतो?
ती गाठ साधी असू शकते किंवा कॅन्सरची असतं. त्या मोर दॅन फाय हंड्रेड झालेल्या आहेत आणि आशियामध्ये एवढे जास्त कोणी केलेले नाही आहेत अजून. ग- त्या गाठीचा जे कम्प्रेशन होतं ते रिलीफ झाल्यामुळे थोडं ट्रॅक्शन, न्यूरोप्रॅक्सिया म्हणतात तसं प्रकारे झालं होतं. आता त्यातून तो पेशंट रिलीव्ह झाला. मग तेव्हा सुटकेचा निश्वास, बाबा पेशंटला काही झालं नाही असं वाटलं आणि पेशंटही खुश होता.
पण हे जेव्हा पी टी एच आपण म्हणतो, पॅराथायरॉइड हार्मोन, हे जेव्हा वाढतात ते शरीरावर काय नेमकं वाईट परिणाम करतात?
पंच्याऐंशी ते नव्वद टक्के लोकांना एकच ग्रंथी असते, चार पॅराथायरॉइड असते, त्यातली एकच ग्रंथी मोठी वाढलेली असते.
हां.
कधी कधी पॅराथायरॉइड ग्रंथी छातीमध्ये असते, तेव्हा ते शोधायसाठी आम्ही सेस्टामिबी स्कॅन करतो. त्याने त्याच्या लग्नाचे फोटो दाखवला. नवरा त्याच्यापेक्षाही टॉल होता थोडा आणि ती छोटी होती. आणि आता पॅराथायरॉइड ग्रंथीचा आजार झाल्यामुळे त्याला बोनी डिफॉर्मिटी होऊन तो तिच्या बायकोपेक्षाही छोटा झाला हाईटने. पॅराथायरॉइड हा दिसायला छोटा आहे पण घातक मोठा आहे. पित्ताच्या थैलीच्यामुळे होणारे जे कॉम्प्लिकेशन असतात, म्हणजे कॅन्सर होऊ शकतो. पण जी भावना असते रुग्णाबाबत, त्याला आपण एम्पती म्हणतो, ती महत्त्वाची असते.
ते आजार घर बसल्या व्यक्ती एकमेकांशी नाही बोलत आहे, आपल्या फॅमिलीबरोबर शेअर नाही करू शकत आहे. एन्डोक्रायनॉलॉजी ह्याच्यामधले असे कुठले प्रकार आहेत आता ज्याच्यामुळे आजार किंवा ते रोग धोके वाढत आहेत पण तेवढे प्रचलित नाही आहेत?